ज्येष्ठ पत्रकार रवी ढुमणे यांच्या मृत्यूचे कोडे उलगडले. डायरीतील कर्ज व फसवणुकीच्या त्रासाच्या नोंदी व RSSचे विक्की नानवानी यांच्यावर गंभीर आरोप. व्हॉट्सॲप संदेश उघड. आत्महत्येप्रकरणी तपासाला गती. वणी येथील ज्येष्ठ पत्रकार रवी ढुमणे यांच्या आत्महत्येप्रकरणी आज महत्त्वाची माहिती समोर आली असून त्यांच्या वैयक्तिक डायरीत केलेल्या नोंदी व मोबाईलवरील व्हॉट्सॲप संदेशामुळे या घटनेला नवे वळण मिळाले आहे. RSSचे कार्यकर्ते विक्की नानवानी यांनी फसवणूक केल्याचे आरोप केले आहे. कुटुंबियांना रवी ढुमणे यांच्या घरातून त्यांची वैयक्तिक डायरी सापडली असून त्यामध्ये शेतीवरील कर्ज व्यवहार आणि फसवणुकीबाबत तणाव असल्याचा उल्लेख आढळून आल्याची माहिती आहे. डायरीतील नोंदीमध्ये त्यांनी एका व्यक्तीचे नाव नमूद करत आपण आर्थिक अडचणीत सापडलो असून मानसिक दबावाखाली असल्याचे संकेत दिल्याचे सांगितले जात आहे. तसेच त्यांच्या मोबाईल फोनमध्ये विक्की उर्फ विक्रम नानवानी यांना पाठवलेले काही व्हॉट्सअप संदेश पोलिसांच्या हाती लागले असून त्या संदेशामध्ये शेतीच्या कर्जाच्या व्यवहारासंदर्भात नाराजी, तक्रार आणि मानसिक त्रासाचा उल्लेख असल्याची प्राथमिक माहिती आहे. संबंधित संदेश व डायरीतील नोंदी पोलिसांकडून तपासांती पडताळून पाहिल्या जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रवी ढुमणे यांनी आर्थिक व्यवहारामुळे आपण अडचणीत आल्याचे आणि त्याचा मानसिक परिणाम झाल्याचे या लिखाणातून व्यक्त केले असल्याचे समजते. मात्र हे सर्व उल्लेख प्राथमिक स्वरूपाचे असून त्यावरून कोणताही निष्कर्ष काढण्यात आलेला नाही. या प्रकरणात वणी पोलीस डायरी, मोबाईल संदेश, कॉल रेकॉर्ड्स तसेच संबंधित आर्थिक व्यवहारांची चौकशी करीत असून आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा कोणताही प्रकार घडला आहे का याचा तपास सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे वणी शहरात तसेच पत्रकारिता क्षेत्रात शोककळा पसरली असून सत्य लवकरात लवकर समोर यावे अशी मागणी विविध स्तरातून होत आहे. त्याबाबत विक्की नानवानी यांनी विचारणा केली असता सदर शेतीच्या विक्री प्रकरणी परवानगी होणे बाकी होते म्हणून त्यांनी शेत मार्गेज करून पैसे दिले अशी माहिती दिली आहे. DB9चे रिपोर्टर वैभवसह कॅमेरा.